नमस्कार मित्रांनो, आजकाल नवीन ट्रेंड झाला आहे वैयक्तिकरित्या पैसे वाटणे, व्याजाने पैसे वाटणे. तर हे बिलकुल चुकीचे आहे. दोन हजार चौदाच्या सावकारी कायद्यानुसार जर तुम्ही विदाऊट लायसन कोणाला व्याजाने पैसे वाटत असताल आणि अवाजवी इंटरेस्ट त्याच्याकडून व्याज घेत असाल तर हे खूप मोठा गुन्हा आहे. यात तुम्हाला पाच वर्ष जेल तसेच पन्नास हजारापर्यंत दंड किंवा दोन्ही होऊ शकतं. तर यासाठी जर कोणी अशा विळख्यामध्ये अटकला असेल, बऱ्याचदा जमीन लिहून घेतली जाते, सोनं घेतलं जातं, मानसिक त्रास होतो, घरी येऊन बदनामी केली जाते, मारहाण केली जाते, बऱ्याच गोष्टी होतात. तर असा कोणता प्रकार जर आपल्यासोबत घडत असेल, कोणता सावकार आपल्याला पैशाबद्दल तगादा लावत असेल किंवा इंटरेस्ट जास्त घेत असेल किंवा मानसिक शारीरिक त्रास देत असेल तर करायचं काय? जिल्ह्यावर सहाय्यक निबंधक कार्यालय असतं, यांच्याकडे अवैध सावकारीबद्दल तक्रार दाखल करा. नाही कोणता मारहाण झाली असं काय झालं तर पोलीस चौकीला तक्रार करा. यामुळे त्याला शिक्षा पण होऊ शकते, पाच वर्षे जेल ते पन्नास हजारापर्यंत दंड होऊ शकतं. त्यामुळे सावकारी करणं चुकीचं आहे. कोणाची जमीन अवैधरित्या ठेवून घेणं, बळकावणं किंवा त्याला त्रास देणं खूप मोठा गुन्हा आहे. त्यामुळे कायद्याचं पालन करा आणि असा प्रकार करू नका. धन्यवाद आणि मला फॉलो करा.